नमस्कार श्रुतेहो हो स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या श्रीभक्ती या चॅनेलमध्ये श्री नवनाथ भक्तीसार कथामृत अध्याय बारावा जालंधरनाथास वरप्राप्ती का निपनाथ जन्मकथा व त्यास वरप्राप्ती अग्निने जालंधरास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितल्यानंतर ना तुझ्या मनात कोणता हेतू आहे तो निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालंधरनाथ म्हणाला की तू सर्व जाणत आहेस मी सांगितले पाहिजे असे काही नाही तरी सांगतो ऐकावे हा नरदेह प्राप्त झाला आहे त्याअरती ह्याचे काहीतरी सार्थक होईल असे कर नाहीतर जन्मास ना येऊन न येऊन सारखेच असे मात्र होऊ देऊ नको माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईल असे कर असा जालंधरनाथाचा मानस पाहून अग्निला परमानंद झाला व त्याने त्याची वाहवा केली मग हा जालंधर सर्वापेक्षा प्रबल व्हावं म्हणून अग्नि त्यास घेऊन दत्तात्रेयांकडे गेला उभयतांच्या मोठ्या आदर सत्काराने भेटी झाल्या नंतर दत्तात्रेयांनी अग्निला विचारले की आज कोणता हेतू धरून येणे झाले आहे व हा बरोबर दुसरा कोण आहे तेव्हा अग्निने दत्तास वृत्तांत निवेदन केला की शंकराच्या देहातला काम मी जाळीला तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालंधरनाथाच्या देहास निर्माण केले ह्यास तुमच्या पायांवर घालतो याचे तुम्ही संरक्षण करावे व ह्यास अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे मग दत्तात्रेयाने सांगितले की मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करीन परंतु ह्यास येथे बारा पर्यंत ठेवले पाहिजे हे ऐकून जालंधरास दत्तात्रेयाजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाले शेवटी दत्तांनी जालंधरस मांडीवर बसून त्याच्या मनातील विकल्प घालवण्याचा प्रयत्न चालविला वरधस्त मस्तकावर ठेवताच त्याच्या अज्ञानपणाचा भ्रम निरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले नंतर अग्निदत्तास नमस्कार करून गुप्त झाले मग जालंदरास बरोबर घेऊन दत्तात्रय नित्य फिरे तो नित्य भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेईन व कोल्हापुरास भिक्षा मागून पांचाळेश्वर भोजन करीन असो अशी बारा वर्षे दत्त समागमात काढून नाना प्रकारच्या शस्त्रस्त्रि देत जालंधर निपुण झाले तसाच तो सर्व वेदशास्त्रे पुराणे व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतरनं दत्तात्रयांनी देवतांची आराधना केली व ती सर्व देवते जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली मग अग्नीने तेथे ते येऊन व जालंधारास वर देण्यासाठी खाली उतरली मग अग्नीने तेथे येऊन व जालंधरास सर्व विद्येत निपुण पाहून आपला आनंद प्रदर्शित केला तेव्हा दत्तात्रयाने अग्नी सांगितली की आता हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आता देवते प्रसन्न करून घेतल्यावर त्यास भेटून त्यांच्यापाशी वर देवावे हे ऐकून अग्नीने त्यास खांद्यावर बसून त्रिभुवनातील देवते दाखविली मागे मच्छिंद्रनाथाचे ज्या देवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते दे, त्याच देवतांनी जालंधरास वर दिले नंतर जालंधराने बद्रिकाश्रमात जाऊन तेथे -ते बारा वर्षे तप केले व कसोटीस उतरल्यावर सर्व देवांनी माना डोळिवल्या नंतरनं आशीर्वाद देऊन ब्रह्मा विष्णू महेश आदी करून सर्व आलेले देव आपापल्या स्थानी संतोष पाहून गेले पुढे बद्रिकाश्रमी बद्रीनाथाने म्हणजे शंकराने अग्निस व जालंधरनाथास आपल्याजवळ तीन रात्री ठेवून घेतले त्यावेळी सत्य घडून आलेली विपरीत कथा शंकरांनी त्यास सांगितली ती अशी ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असता तिचे रूप व अवयवांचा नीट नेटकेपणा पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुळ केले तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला तो तिच्या मागे लागला असता धावताना विरेपात झाला तेव्हा वायाच्या नेट सरसा बिन वीरे हिमाचलाच्या वनात एक हत्ती होता त्याच्या कानात पडला त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला ह्या गोष्टी युगेच्या युगे लोटली तरी तो हत्ती जिवंत होता त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल त्यास जालंधराने आपला शिष्य करावा कानापासून जन्म आहे म्हणून कानिफा असे त्याचे नाव पडेल असे शंकराने सांगताच अग्नि म्हणाला तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगत आहात पण तो हत्ती कोठे आहे हे दाखवून द्यावे एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबळ झाले ह्याप्रमाणे अग्निने म्हटल्यानंतर जालंधर व अग्नी यास गजस्थान दाखवण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात येऊन गेले तेथे ते एका पर्वतावर विशाळ हत्ती दिसला तेव्हा शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रन माजवील तर ह्यास अळवण्यासाठी कोणती युक्ती करावी तेव्हा जालंधरने हिंमत धरून म्हटले की महाराज माझ्या मस्तकावर दत्तात्रेयाने आपला वरदहस्त ठेवला आहे त्याचा चमत्कार आपण आता पाहाल पळय काळाचा काळही जेरीस येऊन उगीच बसेल मग ह्या हत्तीचा काय हिशोब आहे असे म्हणून त्याने जोळीतून चिमतीभर भस्म घेतले आणि मोहिनास्त्राचा मंत्र म्हणून व स्पर्शास्त्र मंत्र ते भस्म हत्तीवर टाकले तेव्हा एवढा मोठा बलाढ्य गज पण अगदी नरम पडला मग जालंधर त्याच्याजवळ एकटाच कानिफास आणवयास गेला तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की तुझ्यासारखा धैर्यवान कोणी नाही तुझ्या कानात दिव्यरत्न निर्माण झाले आहे आता हे समर्थ प्रबुद्ध नारायणा तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे आता सत्वर बाहेर ये जालंधराचे वचन ऐकून कानिफा म्हणाला की महाराज गुणनिधे स्थिर असावे मग हत्तीच्या कानात बिळाशी येऊन कानिफाने जालंधरास नमस्कार केला त्यावेळी ती सोळा वर्षाची महा तेजस्वी मूर्ती जालंधराने हाताचा आधार घेऊन कानातून खाली जमिनीवर घेतली मग त्याच खांद्यावर बसून शंकरापाशी नेले व खाली उतरून शंकरास व अग्नीला नमस्कार कराव्यास सांगितले हे पाहून कानिफाने त्यास व जालंधरासही नमस्कार केला तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसविले व त्याचे मुके घेतले पुढे त्यास अनुग्रह देण्याकरता जालंधराने शंकरास विनंती केली अनुग्रह वाचून अज्ञानपणाचा मोड व्हावायचा नाही असे मनात आणून शंकराने सुचवल्याप्रमाणे गुरुचे स्मरण करून जालंधरनाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला ते करून त्याचे अज्ञान तत्काळ नाहीसे झाले मग जण बदरिकाश्रमास गेले तेव्हा दत्ताने जे काही दिले ते कानिफास द्यावे असे जालंधरास सांगून अग्निगुप्त झाला ते ते शंकर सहा महिनेपर्यंत त्यांना भेटत होते सहा महिन्यात कानिफा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला पण संजीवनी वाताकर्षण ही दोन असत्रे मात्र जालंधराने त्यास सांगितली नव्हती कानिफास अस्त्रे देवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकरांनी जालंधरास सांगितले मग जालंधराने हात जोडून प्रार्थना केली की कानिफा सकल विद्येत निपुण झाला त्यास वर द्यावेत हे ऐकून सर्व देवते म्हणाले की तुला आम्ही वर वर प्रदान दिले कारण दत्तात्रयाने तुला विद्या शिकवली व अग्नीचीही मीड पडली यास्तव त्यांचा शब्द मोडवेना म्हणून तुला वर प्रदान मिळाले पण असे वर वारंवार दुसऱ्यांना देता येत नाहीत यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील तेवढ्यांना कोटवर वर देत बसावे याप्रमाणे बोलून सर्व देव विमानात बसून जाऊ लागले त्या योगाने जरंधरास अति क्रोध आला तो म्हणाला माझा अनादर करून तुम्ही निघून आपापल्या स्थानी चाललेत परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून पाहिला नाही आताच तुम्हास चमत्कार दाखवितो असे म्हणून त्याने वातास्त्राची योजना केली तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागली मग त्यास सर्व देवतांनी आपापली शस्त्रे सोडली तितक्यांचे जालंधराने निवारण केले परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होते जालंधरनाथापुढे अस्त्राचे काही चालत नाही असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा देवतांनी निश्चय केले त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन ते महिवर उतरले त्यासमयी जालंधराने कामिनी अस्त्र सोडले तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या नंतर त्याने कामास्त्राची प्रेरणा केली तेने करून कामा ते देव कामातूर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले त्याच्यावर स्त्रिया आपले नेत्र कटाक्ष बाण सोडित होत्यास त्यापुढे पळत व देव त्यांची विनवणी करीत पाठीमागून जात असे करीत त्या बोरीच्या वनात शिरल्या त्या स्त्रिया झाडावर चढल्या तेव्हा देवही झाडावर चढले इतक्यात वर्षास्त्र मंत्र म्हणून भस्म्या फेकताच ते प्रगट होऊन गेले तेव्हा देवांचे पाय झाडावर चिकटले कित्येकांची डोकी खाली व पायवर अशी दशा होऊन ते लोंबू लागले तेव्हा हरिहर दिसू लागले व आज बरी गंमत पहावयास मिळाली असे ते, ते बोलू लागले इतक्या स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे सोडून घेऊन त्यास नग्न केले व जालंधरनाथापाशी त्या वस्त्रांचा एक मोठा ढीग केला मग जालंधरनाथाने कानिपास इशाराने सर्व देव उघडे झाल्याचे जाणीवले यावरून तो ज्याचे त्यास वस्त्र नेसू लागला आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले त्यास कानिफा म्हणाला मी गुरूच्या नकळत तुम्हास वस्त्र नेसवीत आहे पण ही गोष्ट गुरूंना सांगू नका तो दर एक देवास वस्त्र नेसून त्यांच्या पायापडे याप्रमाणे कानिफाची भक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्ताने त्यास वर दिले अस्त्रात आम्ही सर्व प्रकार अनुकूल असल्याचे कबूल केले मग जालंधरनाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव झाडात चिकटले होते तेथून मुक्त झाले व अस्त्रे भूषणे सावरून जालंधरनाथाजवळ गेले त्यास त्यांनी नमस्कार केला व अस्त्रामध्ये आम्ही स्वतः प्रगट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफाट वर दिल्याबद्दल कळविले तेव्हा जालंधराने सर्वांना सांगितले की पुढे मी साबरी कवित्व करणार आहे त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहाय्य व्हावे त्यास त्यांनी रुका देऊन वचन दिले व ते सर्व आपापल्या स्थानी गेले नंतर हरिहर जलंधरनाथ व कानिषनाथ तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले तर श्रोते हो आजचा अध्याय बारावा संपूर्ण झाला तुम्हाला असेच पुढील सर्व व्हिडिओ पाहायचे असल्यास आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आपले चॅनेल भरपूर जणांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा धन्यवाद भेटूया पुढील व्हिडिओमध्ये